किल्ले जिंजी स्वराज्याची तिसरी आणि दक्षिणेतील मराठा साम्राज्याची एकमेव राजधानी. महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि महाराज दक्षिण दिग्विजयास बाहेर पडले. साल्हेर अहिवंतापासून ते चंदेरी कावेरी तीरापर्यंत अनिष्कंटक राज्य, शतावती दुर्ग, 40,000 पागा, 2 लक्ष पदादी ऐसी जणू सृष्टीच निर्माण केली. रामचंद्रपंत अमात्य यांच्या शिवाजी महाराजांचे आज्ञापत्र या पुस्तकातील ओळी मराठा साम्राज्य कुठपर्यंत पोचलं होतं याची साक्ष देतात. चला तर मग.
राम राम मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे आत्ता जिंजी किल्ल्यावरती आणि मागे जो बघताय माझ्या तो किल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे, जो अजून बंद आहे. जवळपास आत्ता वाजलेले आहेत 8, पण 9च्या आसपास हा किल्ला ओपन होता असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे आत्ता आपण जाणार आहे, तोपर्यंत किल्ल्याचं मुख्य दर्शन घेणार आहे. तिकडे ओंकार थांबलाय. ओंकार हाय. आणि हा जो दरवाजा आहे एंट्रन्स तिथून आहे. हाय, तिथून एंट्रन्स आहे आणि हा गोमुख प्रकारातला दरवाजा आहे. आता गोमुख प्रकार म्हणजे तुम्हाला माहितीच आहेत की किल्ल्याचा जो मुख्य दरवाजा असतो त्याला अडवण्यासाठी एक तटबंदी टाईप असं एक बांधकाम केलेलं असतं, जेणेकरून किल्ल्यावरती म्हणजे दरवाजावरती डायरेक्ट तोफगोळांचा मारा करता येणार नाही, जेणेकरून किल्ला पडायची शक्यता कमी असते. त्यासाठी हा गोमुख प्रकारचा दरवाजा बांधण्यात येतो आणि याची जी खासियत आहे ही शिवाजी महाराजांनी त्या काळात सुरू केली होती असं सांगण्यात येते. तर किल्ल्याचा पहिला दरवाजा तिथे समोर दिसतो तुम्हाला आणि आता आपण दुसऱ्या दरवाजाच्या वरच्या बाजूला आहे. सोबतच इथे तुम्ही खाली बघू शकताय, हे पूर्ण जे आहे संग्रहालय इथं तयार केलेलं आहे त्यांनी, ज्या मंदिरच्या काही गोष्टी इथे काढून ठेवलेल्या आहेत, उखळ असेल तर. आणि इथे तुम्हाला जे गादीचा दुसरा भाग आहे तो पुढे तुम्हाला दाखवेलच. I think मला तोच वाटतोय, कारण त्याचं स्ट्रक्चर तशा प्रकारे दिसतंय. आणि बाकी सगळ्या गोष्टी आहेत, ते सगळे एंट्रन्स आहेत. एंट्रन्सच्या साईडला जसं असतात तसे आता तुम्हाला इथे दिसतंय बघा, त्याच्यानुसार इकडे बघा इथे केलेलं आहे. हे वाला जो एंट्रन्स आहे इथे तो तयार केलेला आहे मिडलवाला तो. समोर आता तिसरा दरवाजा इथे आहे आणि वरती आपल्याला किल्ल्यावर जायचं. आता डायरेक्ट आपण किल्ल्यावर जाणार आहे, कारण डायरेक्ट किल्ल्यावर जाणार असते, कारण इथं खाली खूप सारा मोठा एरिया आहे. ते उन्हाच्या अगोदर तो कव्हर करायच्या अगोदर आपल्याला डायरेक्ट मेन किल्ल्यावर जाऊन यायचं, जेणेकरून आपण उन्हाच्या अगोदर सगळं फिरून घेऊ शकतो. चल, व्ह्यू बघा मस्त एकदम. इकडे तटबंदी आहे, इकडे बुरुज आहे आपला. तटबंदीच्या वरतून जो फिरता बुरुज आपण म्हणतो तो फिरता बुरुज आपण तिथे ठेवलेला आहे, जेणेकरून त्याच्यावरून तोफगोळांचा मारा करता येतोय. हा इथे दरवाजा आपला दिसतोय समोर.
या किल्ल्याचं बांधकाम विविध शासकांच्या काळात झालेलं आहे. त्याच्यामधलाच हा एक आहे तो मुस्लिम शासकांच्या काळात झालेला. असं आर्किटेक्चर या पद्धतीने की जे मुस्लिम आर्किटेक्चर असलं त्या पद्धतीनं आहे. आणि याचा एंट्रन्स इथे तयार केलेला आहे त्यांनी. ॲक्च्युली बेबी फिडिंग रूम आहे, म्हणजे असं कुठल्याच किल्ल्यावर नाही, महाराष्ट्रामध्ये पण या किल्ला कुठल्याच किल्ल्यावर नाही आहे. अशी बेबी फिडिंग रूम इथे असते, म्हणजे आहे अवेलेबल. आणि किल्ल्याची स्वच्छता बघत असाल तर तुम्ही खूप स्वच्छ एकदम ठेवलेला किल्ला आहे, नेटनेटका ठेवलेला आहे. चारी बाजून तुम्ही बघू शकता ही वाड्याचे अवशेष आहेत छोट्या छोट्या, जे काही इथं प्रधान वगैरे राहत होते. हा इथे हवामाल इकडे समोर दिसतोय. टोटल 8 मजली आहे हा. आणि जो 8वा मजला आहे त्याचा तो वरती छत आहे. वरती 7व्या मजल्यापर्यंत आपण जाऊ शकतो, तर तिकडे आपण जायचं थोड्या वेळामध्ये. किल्ल्याचा मागचा भाग सोडला, खालचा भाग, तर आता आपण चाललोय बालेकिल्ल्यावरती. आणि बालेकिल्ल्याचा मुख्य दरवाजा हा आहे. याला चारी बाजून तटबंदी आहे पूर्ण, अशी तटबंदी भक्कम प्रकारे बांधलेली आहे. आता मग वर जाणार आहे दरवाजाकडे. तुम्हाला सांगितलं होतं की म्हणजे साऊथकडचे जे किल्ले असतात, म्हणजे दक्षिण भारतातील जे किल्ले असतात त्यांचा दरवाजा स्ट्रक्चर हे आयताकृती म्हणजे चौकोना प्रकारे असतं, कारण इकडचे दगड तशा प्रकारे फुटले जातात. नाहीतर आपल्याकडे जे स्ट्रक्चर असतं ते पर्णाकृती असतं, पानाच्या आकृतीचं असतं. आणि सेम आपल्यासारखेच इकडच्या बाजूला पहारेकऱ्यांसाठी जे देवडे आहेत ते आहे इथे. पूर्ण वाट फिरवून जाते, जेणेकरून वरती जे बांधकाम केले त्यावरून आपण अंदाज लावू शकतो. तिसरा दरवाजावरून म्हणजे तिसरा दरवाजा हा चौथा दरवाजा आहे. चौथा दरवाजातून वरती आल्यानंतर एक वाट जाते वरती, पण ती वाट बंद आहे सध्याच्या काळामध्ये, कारण वरती पडझड झालेली आहे खूप सारी. आणि हा आत्ता आहे पाचवा दरवाजा बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी. चला, बालेकिल्ल्यावरती महाराजांनी ज्या पायऱ्या त्या काळात बांधल्या होत्या त्याचं कन्स्ट्रक्शन पण अशा प्रकारे केलं होतं की कोणती पायरी अशी एकसारखी नसावी, कारण आपल्याला एक माइंडला एक म्हणजे लक्षात येतं की प्रत्येक पायरी जर सेम असेल तर माणूस खाली न बघता वरती सरळ चालायला सुरू करतो, पण जर पायरी युनिफॉर्म नसेल तर माणूस अडखळून पडतो. याचं उत्तम उदाहरण तुम्हाला पुढे मिळेल. इथे बघा, आता ही पायरी पूर्ण माझा पाय इथे बसतोय, पण त्याच्यानंतर जर तुम्ही बघितला पुढची पायरी ही माझा फक्त पंजाच त्याच्यावर बसतोय, दुसरी पायरी पण तशीच आहे, आणि नंतर मग परत रेग्युलर पायरी. याचं कारणच असं आहे की गनिम येताना पूर्ण अडखळून पडावं म्हणून अशा प्रकारे कन्स्ट्रक्शन केलेलं असतं.
किल्ल्यावर येताना पाणी आणणं सगळ्यात गरजेचं आहे, कारण किल्ल्याच्या वरच्या बाजूला कुठंच पाण्याची सोय नाहीये किंवा हॉटेलची सोय नाहीये. त्याच्यामुळे तुम्हाला किल्ल्यावर येताना मुबलक पाणी आणि मिनिमम 3 ते 4 लिटर, कारण किल्ला बालेकिल्ला फिरायला फक्त तुम्हाला 3 तास लागतात वर चढायला. त्यामुळे सकाळी 9 ते संध्याकाळी 3 वाजेपर्यंतच किल्ला ओपन असणार आहे हा, कारण त्याच्या अगोदर किल्ला ओपन करत नाहीये, दरवाजे आहेच तिथे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 3 वाजल्यानंतर किल्ला का बंद असतोय, तर वरती जाण्यासाठी तुम्हाला लागणारा वेळ आहे तो 3 तासाचा आहे. मग तुम्ही वरती जाऊन खाली परत यायला तुम्हाला मिनिमम 3 ते 4 ते 5 तास जातात. त्यामुळे किल्ला 3लाच बंद होतो, म्हणजे एंट्री बंद होते, एक्झिट चालू असतो, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही त्या बाबतीमध्ये. पण येताना किल्ल्यावरती पाणी आणि हॉटेल आतमध्ये कुठेच नाहीये, त्यामुळे तुम्ही येताना गावातनंच शक्यतो काय पाहिजे तर तुम्हाला घेऊन या किंवा पोटभर खाऊन या, जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही कुठल्या गोष्टीचा. आता नेमका विषय असा झाला की आमची मोठी 5 लिटरची पाण्याची बाटली आम्ही घेऊन कॅरी करत होतो, पण मुख्य दरवाजाच्या बाजूला आम्ही जेव्हा बसलो होतो, पाणी थोडंसं थकलो होतो म्हणून, तर त्यावेळेस तिथं आमचं पाण्याची बाटली राहिली. आता ओंकार परत गेलाय ते आणायला आणि तोपर्यंत मी इथला काही ब्लॉग्स आहेत ते शूट करून घेतोय. तर तुम्ही इथं आता माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघू शकताय, हा जो म्हणजे दगडाचा अजरस्तपणा जेवढा आहे त्याच्यामुळेच तुम्हाला कळेल की हा किल्ला चढणं किती अभेद्य असा आहे. म्हणजे मुख्य वाट जर सोडली, म्हणजे जी वाट तयार करून दिलेली आहे किल्ल्यावर येण्यासाठी, ती वाट जर सोडली तर तुम्ही किल्ल्यावरती दुसऱ्या वाटेने येऊच शकत नाही, आणि जरी आले तरी तो आत्मघाताचा प्रयत्नच ठरला जाईल, कारण एवढे मोठे दगडावरून तुम्हाला चढणं आणि उतरणं केवळ अशक्य आहे. हे बघा दगडाची साईज बघा, याच्यावरून तुम्हाला कळेल की किती मोठा दगडाचा पसारा पडलेला आहे पूर्ण. आता याच्यासारखं चंद्रयान दुर्गावरती पण जाण्यासाठी कुठलीच वाट अवेलेबल नाहीये, कारण याचं असं आहे की तिकडे जाण्यासाठी जे दगडाची जी थर पडलेले आहेत त्याच्यावरून तुम्हाला वरती चढून जाताच येत नाही, आणि जी जुनी वाट होती ती पूर्णपणे बंद झालेली आहे. आणि किल्ल्यावरती त्या फक्त 2 ते 3 प्रकारच्याच वास्तू असल्यामुळे त्या किल्ल्यावर कोणी शक्यतो जात नाहीये. आता सध्या फक्त बघण्यासाठी हा राजगिरी किल्ला आहे आणि त्याच्या पलीकडचा जो आहे कृष्णगिरी, म्हणजेच राणी महाल, राजाचा किल्ला आणि राणीचा किल्ला, असे 2 प्रकारे संबोधलं जातं. कोणी यायचं मारायला एवढ्या ह्याच्यात? ही वाट बघा, जर ही पायऱ्यांची वाट नसते ना, या दगडांवर चढणं आहे ना अशक्य आहे. इंजिनियरची गरजच नाही इथे. <laughs> बघा हे दगडे, मुलूक असा होता असा, नवीन तटबंदी बांधायची गरजच नाही, नैसर्गिकरित्याच तटबंदी बांधलेली आहे.
किल्ल्याच्या राजगिरी किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावर आलं की आपल्याला गोमुख प्रकारचा दरवाजा लागतोय. सांगायची गरजच नाहीये की हा किल्ला कोणी बांधलाय, म्हणजे हा दरवाजा कोणी बांधलाय. छत्रपती शिवाजी महाराजांनी तो किल्ला त्यावेळेस बांधलेला आहे. ह्याचा इतिहास मी तुम्हाला परत सांगतो समोर समोर बसल्यानंतर. आतापर्यंत तुम्ही दरवाजाचं दर्शन घ्या. देवड्या आणि मुख्य वाट. ही जी तोफ आहे ही बांधीव आकारातली तोफ आहे. किल्ला शक्यतो जास्तीत जास्त दोन प्रकारचे असतात, एक बांधीव तोफ आणि दुसरी असते ओतीव तोफ. ओतीव तोफ म्हणजे काय, पूर्ण सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा पूर्ण जो भाग आहे हा एका लोखंडामध्ये बांधलेला असतो, म्हणजे पंचधातूमध्ये बांधलेला असतो. पण ही जी बांधीव तोफ आहे ही पुढची रिंग वेगळी, याला सेपरेट करणारी म्हणजे जॉईन करणारी ही एक रिंग आहे. त्याच्यानंतर इथून इथपर्यंतचा भाग वेगळा, त्याला बांधणारी ही एक रिंग आहे, तिथून मागचा भाग वेगळा, त्याला बांधणारी ही रिंग आहे. म्हणजे अशा प्रकारे हे बांधकाम पूर्ण त्याचं केलेलं असते. आणि इथे तुम्ही बघू शकताय ही जी जागा आहे ही बत्ती लावायची जागा आहे. आणि ह्याला साईडला जे इथे तोफगाड लावण्यासाठी जागा होती तिथे कापून नेलेले लोकांनी. आता अशी ही आहे लांब पल्ल्याची तोफ आहे. तिकडे तुम्हाला कृष्णगिरी दिसतोय आणि इकडे तुम्हाला चंद्रयान दुर्ग दिसतोय. तो किल्ल्याचा सहावा दरवाजा आणि हा किल्ल्याचा सातवा दरवाजा. आता आपण आतमध्ये जातोय. दरवाजाची बांधणी तरी सेमच आहे. या पॅचला तुम्हाला जरा ओके वाटेल कारण इथं जरा शांती आहे. <laughs> जसं तुम्हाला आता सांगितलं, हा तुटलेला दगड आहे बघा ना, आणि जो पायरीसाठी यूज केला आहे, म्हणजे तोडलेला आहे तो लाकूड, आणि तुम्हाला सांगितलं पाणी वगैरे यूज करून एक्सपान्शन मेथडनी हा दगड तोडला जातो. तिथं वरच्या बाजूला तुम्ही दगड बघू शकता, तो तोडले, म्हणजे तो यूज केला होता तोडण्यासाठी, अर्धवट दगड उरलेला तो. महाराजांनी या किल्ल्याची राजधानी म्हणून का निवड केली याच्यावरून तुम्हाला कळेल. वरच्या बाजूला बघा जे कातळकडे कसे आहेत, हे कातळकडे बघितले नक्कीच प्रत्येकाला भैरवगडाची, AMKची म्हणजे अधूनमधून कुलंगची, सोबत हरिहरगडाची आणि तैलबैला किल्ल्याची आठवण नक्कीच होणार. हे कातळकडे असे. आणि या कातळकड्यांना महाराजांनी त्या काळामध्ये तासून पुन्हा सरळसोट केलं होतं, जेणेकरून कुठला सैन्य वरती अजून येणार नाही, येण्याचा प्रयत्न पण करणार नाही. तसं त्यांना अजून तासलं होतं त्यांनी महाराजांनी त्यावेळेस.
मुख्य वाटेने वरती आल्यानंतर आपल्याला एक वरती वाट जाते ती बालेकिल्ल्यावर मागच्या बाजूला, आणि दुसरी जी वाट आहे, म्हणजे वाट नाही आहे ॲक्च्युली, इकडे तुम्हाला दिसेल पलीकडे जो मधला जो पॉईंट दिसतोय तीन किल्ल्यांच्या मधला जो सगळ्यात लांब आहे तो चकिला दुर्ग, आणि दुसरा जो आहे तो कुरांग दुर्ग. हा वाला जो आहे तो कुरांग दुर्ग आहे आणि त्याच्या मागे जो चकिला दुर्ग. असे टोटल 7 किल्ले आहेत. या डोंगराच्या पलीकडच्या बाजूला पण काही किल्ले आहेत अजून. त्या किल्ल्याशी जायची वाट पूर्ण बंद आहे, कारण त्या काळामध्ये जेव्हा राजाराम महाराज किल्ल्यावरती अडकले होते तर त्या काळामध्ये जे की रसद पुरवली जायची किल्ल्याला, म्हणजे किल्ल्याला या चारी बाजूने वेढा होता, फक्त इकडची जी बाजू आहे म्हणजे ह्या 7 किल्ल्यांची जी बाजू आहे मधला जंगल आहे पूर्ण, तर त्या जंगलामधली जी बाजू आहे तिथून महाराजांना रसद पुरवली जायची, कारण या जंगलामध्ये घुसणं केवळ अशक्य आहे. मुघल होते त्यांना महाराष्ट्रातल्या जंगलामध्ये काय घुसता आलं नाही, तर ते इकडच्या जंगलात काय घुसायचे. इकडच्या जंगलात अजून पण कोणीही जात नाही त्या जंगलामध्ये, असे जंगल इथे आहेत अजून अवेलेबल. या मागच्या बाजूला एक तलाव पण येते. आता सरळ वरती जाऊया बालेकिल्ल्यावरती. मुख्य रस्ता सोडून आपण वरच्या बाजूला आल्यानंतर इकडे डाव्या उजव्या हाताला आपल्याला एक मंदिर लागतंय. त्या मंदिराचं नाव आहे बाळा रंगनाथ मंदिर. आता विषय असा आहे की ज्यावेळेस हा किल्ला मुघलांच्या आधिपत्याखाली होता त्यावेळेस या किल्ल्याचा कळस वगैरे तोडून, आता तुम्ही बघू शकता किल्ल्याचा कळस वेगळा आहे, या किल्ल्याचा कळस तोडून त्यांनी इथे मस्जिद बांधली होती आणि नंतर त्याला पूर्ण महाराज जेव्हा इथं आले होते शिवाजी महाराज, त्यांनी हा पुन्हा एकदा बांधून घेतला आणि त्याचं पुन्हा यज्ञ वगैरे करून मंदिरामध्ये पुनर्रचना स्थापित केली. असं हे बाळा रंगनाथ मंदिर. मंदिर तर आहे पण मंदिरात देव नाही आहे. हे आपला इतिहास सांगतो की आपण किती काय काय सोसलेलं आहे. एवढ्या सुंदर मंदिरामध्ये देव नसणं म्हणजे दुर्भाग्याची गोष्ट.